खासगी बिल्डरला 500 कोटींहून अधिकचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रकाश मेहतांची पाठराखण करताना मुख्यमंत्री अजिबात थकत नाहीयेत. काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी चौकशी आधीच मेहतांना क्लीन चिट देऊन टाकलेली आहे. ज्या फाईलवरती सही झाली नाही, ज्यावर कुठलीच कारवाई झाली नाही, तिथं भ्रष्टाचार झाला कसा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मेहतांना हटवण्याची मागणी चूक आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मोपलवार यांच्या संदर्भात काल या सभागृहात अतिशय स्पष्टपणे मी सांगितलं, एक महिन्यामध्ये चौकशी केली जाईल, फॉरेन्सिक वगैरे जे काही आहे ते केलं जाईल आणि त्यासोबत सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भावना पाहता श्री मोपलवार यांना ती चौकशी पूर्ण होतपर्यंत त्या पदावर ठेवण्यात येणार नाही.
दरम्यान पदावरून दूर केल्यानंतर राधेश्याम मोपलवार विविध तपास यंत्रणांच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकणार असल्याचं समजतंय. अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीनं मोपलवारांच्या चौकशीची तयारी पूर्ण केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मोपलवार हे आयकर विभाग आणि सीबीआयच्या सुद्धा रडारवरती असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भातील मागण्यांसाठी बेस्ट कृती समितीतील नेत्यांच्या उपोषणाचा काल तिसरा दिवस होता. कामगार कार्यकर्त्यांच्या काल दुपारी 3 वाजता झालेल्या निर्णायक सभेमध्ये कामगारांच्या इच्छेनुसार उपोषण मागे घेण्यात आलं असून दिनांक 6 ऑगस्ट रोजी प्रश्न सुटला नाही तर 6 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून बेस्ट बंद करून रक्षाबंधन साजरं करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खड्ड्यांनी आणखी किती जणांचा बळी घेतल्यानंतर मुंबई आणि राज्यातल्या रस्त्यांची अवस्था सुधारणार असा परखड सवाल विचारत मुंबई उच्च न्यायालयानं यंत्रणांची कान उघडणी केली आहे. मुंबईतल्या रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झालेली आहे, तर नागपूर आणि कल्याणमध्ये खड्ड्यांमुळे दोघांना जीव गमवावा लागलाय. राज्यातल्या रस्त्यांच्या या दुरावस्थेमुळे मुंबई उच्च न्यायालयानं सुओमोटो याचिका दाखल करून घेतलेली आहे आणि या याचिकेच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं पालिका आणि राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. लोकांना चांगल्या दर्जाचे रस्ते देणं हे सरकारचं कर्तव्य असल्याची आठवण उच्च न्यायालयानं करून दिली आहे. मुंबईच्या मालाडमधल्या SRA घोटाळा प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या विश्वास पाटलांनी पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय. बुधवारपर्यंत विश्वास पाटील आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या चंद्रसेना विरोधात गुन्हा दाखल करू नये असे आदेश न्यायालयानं दिल्यामुळे पाटलांना तात्पुरता दिलासा मिळालाय. SRAचे CEO असताना विश्वास पाटलांनी विकासकांना नियमबाह्य लाभ दिल्याचा आरोप आहे आणि या प्रकरणी कनिष्ठ न्यायालयानं विश्वास पाटलांवरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. या निर्णयाविरोधात विश्वास पाटलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली होती, मात्र न्यायमूर्तींनी उच्च न्यायालयाच्या दुसऱ्या पीठाकडे अर्ज करण्याचे आदेश दिले होते.
मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मराठा संघटना आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मुंबईमध्ये 9 ऑगस्टला मराठा समाजाचा महामोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट होणार आहे. काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आमदारांचं एक शिष्टमंडळ आज मुख्यमंत्र्यांची भेट घेईल. यावेळी मराठा संघटना आपल्या मागण्यांचा मसुदा मुख्यमंत्र्यांना देणार असून त्यावरती हे शिष्टमंडळ चर्चा करणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रायगड किल्ल्याला भेट दिलेली आहे. यावेळी त्यांनी रायगडवरील विविध स्थळांची पाहणी केली. सध्या पावसाळी वातावरणामुळे रायगडचा परिसर अतिशय सुंदर दिसतोय आणि या वातावरणामध्ये त्यांनी छायाचित्रणाचा आनंद सुद्धा लुटलाय. त्यांची ही भेट खाजगी होती. यावेळी त्यांच्यासोबत तेजस ठाकरे, अभिनेता मिलिंद गुणाजी, स्थानिक आमदार भरत गोगावले यांच्यासमवेत निवडक मंडळी सुद्धा उपस्थित होते. मुंबईतील प्रदूषित समुद्र किनाऱ्यांना मुंबई महानगरपालिका सर्वस्वी जबाबदार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. पावसामध्ये मुंबईच्या क्वीन्स नेकलेस अर्थात मरीन ड्राईव्हची अवस्था फारच वाईट असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. मोठ्या भरतीच्या वेळी मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये समुद्रातील गाळ आणि कचऱ्याचा खच पडतो. या संदर्भात एक जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. त्यावरील सुनावणीमध्ये कोर्टानं पालिकेला फटकारलंय. मुंबई विद्यापीठाच्या निकालाच्या गोंधळाविरोधात आता प्रहार विद्यार्थी संघटनेनं फोन लावा आंदोलन सुरू केलंय. मुंबई विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती निकालाबाबत चौकशी करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिला नसल्यानं प्रहार संघटनेनं हे आंदोलन सुरू केलंय. शिक्षण मंत्री विनोद तावडे, कुलगुरू संजय देशमुख, कुलसचिव MM खान तसंच परीक्षा नियंत्रक यांचे नंबर प्रहार संघटनेनं फेसबुक, व्हॉट्सअपच्या मदतीनं व्हायरल केलेत आणि या सर्वांना फोन करून निकालाचे अपडेट विचारा असं सुद्धा आवाहन केलंय. तर तिकडे दुसरीकडे मुंबई विद्यापीठातील निकालाच्या गोंधळाला उच्च व तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकरांना जबाबदार धरत नितेश राणेंच्या स्वाभिमान विद्यार्थी संघटनेनं आंदोलन केलंय. वायकर यांच्या निवासस्थानाबाहेर करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये कार्यकर्त्यांनी वायकरांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केलेली आहे. यावेळी आंदोलकांनी वायकर आणि आदित्य ठाकरेंविरोधात घोषणाबाजी केली. या प्रकरणी पोलिसांनी 30 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. इयत्ता 9वीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र या पुस्तकामध्ये माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्याबाबत आक्षेपार्ह मजकूर छापल्याप्रकरणी मुंबई काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. इयत्ता 9वीच्या सुधारित अभ्यासक्रमामध्ये इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाच्या पुस्तकामध्ये माजी पंतप्रधान राजीव गांधींविरोधात बोफोर्स घोटाळ्याबाबत आक्षेपार्ह गोष्टी छापण्यात आलेल्या आहेत. आक्षेपार्ह मजकूर लवकरात लवकर अभ्यासक्रमातून वगळावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा मुंबई काँग्रेसनं दिलाय.
पुण्यातील मुठा नदी पात्रातील निळ्या पूररेषेच्या येणाऱ्या बांधकामांच्या कारवाईवरती पाटबंधारे विभागानं कडक लक्ष देण्यात आलं आहे. पूररेषेमध्ये येणारी बांधकामं, क्षेत्रफळ अशी सविस्तर यादी पाटबंधारे विभागानं पुणे महानगरपालिकेला दिलेली आहे. अनधिकृत बांधकामांवरती महानगरपालिकेनं गांभीर्यानं कारवाई न केल्यास राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाला प्रतिज्ञापत्र सादर करण्यात येणार नाही, अशी स्पष्ट भूमिका पाटबंधारे आणि जलसंपदा विभागानं घेतली आहे. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीतील वाहन प्रवेश शुल्क आकारणी पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर संरक्षण मंत्रालयानं ही आकारणी बंद करण्याचे आदेश दिले होते, पण संरक्षण मंत्रालयानं नव्यानं आदेश काढून शुल्क आकारणी सुरू करण्यास सांगितलं आहे. नवी मुंबईमधल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक नवीन गवतेंना 10 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गवतेंचा अटकपूर्व जामीन सर्वोच्च न्यायालयानं नाकारल्यानं गवते वाशी न्यायालयामध्ये हजर झाले. दिघातील मोरेश्वर आणि सिमेगिया या इमारतीची खोटी कागदपत्र बनवून लोकांची फसवणूक केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. नवी मुंबईमध्ये घरफोडी आणि बकरे चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बबलू कुरेशी आणि सोहेल शेख अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींकडून 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 3 मोबाईल फोन आणि 1 घड्याळ असा 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसंच बकरे चोरी करणाऱ्या 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून 3.25 लाख रुपये किमतीचे चोरी केलेले 20 बकरे पोलिसांनी ताब्यात घेतलेत. तिकडे नवी मुंबईमध्ये सोन साखळी चोरी करणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अलीबाबा शब्बीर बेग सोबत नौशाद कुरेशी आणि हैदर सयजनूर इराणी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपींकडून 207 ग्रॅम वजनाचे 5.5 लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. ब्लॅकमेल केल्याच्या रागातून अल्पवयीन प्रेयसीची प्रियकरानं हत्या केलेली आहे आणि तिचा मृतदेह पुरून ठेवला. ही धक्कादायक घटना घडलेली आहे पिंपरी चिंचवडमध्ये. फिरोज शेख असं या आरोपीचं नाव आहे. त्याचे गेल्या 2 महिन्यांपासून त्या मुलीशी प्रेमसंबंध होते. फिरोज हा भाजी विक्रेता आहे. त्याचा पिंपरीमध्ये मंडईमध्ये एक गाळा देखील आहे. फिरोजची त्या मुलीशी शारीरिक संबंध आल्यानंतर मुलीनं ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. मात्र मागणी वाढल्यानं एका गाळ्यामध्ये बोलावून तिची हत्या केली. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच गाळ्यामध्ये तिला पुरण्यात सुद्धा आलं. तिकडे कल्याणमध्ये एका तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केलेली आहे. गोविंदवादी भागामध्ये राहणाऱ्या आमिर शेखनं नो पार्किंगमध्ये दुचाकी लावली होती आणि त्यामुळे वाहतूक पोलिसांनी या दुचाकीवरती कारवाई करून ही दुचाकी पोलीस ठाण्यामध्ये आणली. यानंतर आपली गाडी सोडवण्यासाठी आमिर शेख त्याच्या मित्रासह पोलीस ठाण्यामध्ये आला होता. यावेळी पोलिसांनी त्याला दंड भरण्यास सांगितलं. त्यावेळी वाद घालत त्यानं पोलिसांना मारहाण केली. या प्रकारानंतर MFC पोलिसांनी समीर शेखला ताब्यामध्ये घेतलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणाऱ्या 27 गावांना ऐन पावसाळ्यामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पालिका प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे या विरोधामध्ये ग्रामस्थांनी आंदोलन केलंय. नांदिवली गावातल्या जवळपास 100 महिला हातामध्ये हंडे आणि कळशा घेऊन रस्त्यावरती उतरल्या होत्या. यावेळी त्यांनी पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समोर येत आहे. सध्या दिलीप कुमार यांच्यावरती मुंबईतल्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. किडनीच्या विकारामुळे त्यांना बुधवारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांच्यावरती लीलावतीच्या ICUमध्ये उपचार सुरू आहेत.